दोन फेब्रुवारी वसंत पंचमी. आईने मुलांसाठी, मुलांच्या सुखासाठी, प्रगतीसाठी करा हे उपाय. वसंत पंचमी म्हणजे सरस्वती मातेचा जन्मदिवस. वसंत पंचमीच्या दिवशी केलेले काही उपाय आई वडिलांच्या आशीर्वादासोबत देवी सरस्वतीचा वरदहस्त मुलांच्या आयुष्यावर ठेवून जातात. या दिवशी घेतलेले संकल्प आणि केलेल्या प्रार्थना मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतात. शिवाय या दिवशी सरस्वती देवीची पूजा केल्याने मुलांची स्मरणशक्ती तीव्र होते आणि ज्ञानाचे आशीर्वाद मिळतात असेही म्हणतात. आपल्या मुलांसाठी या दिवशी काही उपाय खास आपण उपाय करून आपणही त्यांना मोठ्या यशाच्या वाटेवर नेऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया असे कोणते उपाय आहेत ज्या उपायांनी आपल्या मुलांच्या जीवनात यश, शांती आणि आनंद, समृद्धी, भरभराटी नक्कीच घेऊ शकेल. दोन हजार पंचवीसमध्ये दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये वसंत पंचमी साजरी केली जाईल. वसंत पंचमी तिथी दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी सुरू होईल आणि तीन फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी ही तिथी संपेल. म्हणून दोन फेब्रुवारीला संपूर्ण दिवस देवी लक्ष देवी सरस्वतीच्या पूजेसाठी शुभ मानला जाईल. विधीसाठी सर्वात अनुकूल वेळ या दिवशी सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांच्या दरम्यान असेल. माघ महिन्याच्या शेवटी आणि फाल्गुन महिन्याच्या आरंभी वस्तू वसंत ऋतूचे आगमन होत असते. वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी त्या उत्सवाचे नियोजन केलं असावं. वसंत ऋतू हा शिशिराची पानझडी थांबवून वृक्षवेलींना नवजीवन देणारे आहे. वनराईला बहारा देणारा आहे. वसंत ऋतू म्हणजे फिरता काळ, समस्त सृष्टीला कळवणारा, तिला हसवणारा, तिला रडवणारा, तिला नटवणारा, कोपडवरणारा, चुकवणारा आणि शेवटी तृप्त करणारा काळाचा अंश म्हणजे हा ऋतू. घरात जे जे नवीन येतं ते ते पहिल्यांदा देवघरातील देवापुढे ठेवून त्यांना हळदीकुंकू लावायचे अशी आपली संस्कृती आहे. तसेच शेतातून पिकलेले धान्य घरात आणले तर ते प्रथम देवापुढे ठेवून हळदीकुंकू लावून नंतर वापरावे अशी आपली प्रथा आहे. पूर्वी घरी घरोघरी शेती होती. शेतात आलेले धान्य प्रथम देवाला अर्पण करायचा कुळाचार प्रत्येक घरात दिसून येतो. शेतातून नवीन पिकांच्या लोंब्या आणून त्या देवघरात ठे देवाला अर्पण करून मग नवान्न उपयोगासाठी आणायच्या अशी प्रथा आहे. हा दिवस म्हणजे वसंत पंचमी. घरातील अन्नधान्य पुरून उर उरावे व सुखसमृद्धी टिकावी हा त्यामागचा उद्देश असतो. या दिवशी कामदेव देव आणि त्याची पत्नी रती यांचीही पूजा करतात. आपले गृहस्थ जीवन सुखमयी आनंदी राहावं या उद्देशाने हा उत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर विद्येची देवता माता सरस्वती हीच ही पूजन या दिवशी करतात. मुलांच्या जिभेवर मधान दर्भाच्या साहाय्याने एक शब्द काढून विद्येचा संस्कार केला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते, कारण हा दिवस ज्ञान, कला आणि बुद्धीचा वरदहस्त मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेले उपाय मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरिता खूप फायदेशीर ठरतात असे म्हणतात. मग या दिवशी आईने मुलांसाठी हे उपाय नक्की करून पाहावे, त्याचे फायदे तुम्हालाही अनुभवायला मिळतील. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी देवी सरस्वतीचे पूजन करावं. मुलांसाठी देवी सरस्वती समोर पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि मुलांच्या शिक्षणात प्रगतीसाठी प्रार्थना करावी. याचबरोबर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि देवीला पिवळ्या रंगाची मिठाई अर् फुले अर्पण करावीत. पिवळा रंग सकारात्मकता आणि ऊर्जेचे प्रतीक मानलं जातं. शिवाय या दिवशी पुस्तकांची पूजा करणे शुभ मानले जाते. मुलांच्या अभ्यासाच्या व वह्या, पुस्तके, पेन देवीसमोर ठेवावं आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. यानंतर देवी सरस्वती मातेच्या मंत्राचा जप करावा. ओम एम सरस्वती नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप आपल्या मुलांसोबत बसून करावा, ज्यामुळे मुलांची एकाग्रता आणि बुद्धीची वाढ होण्यासाठी मदत मिळू शकेल. तसेच या दिवशी दानधर्माला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे मुलांच्या नावे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, पुस्तके किंवा कपडे दान करावे. यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात. तसेच अध्ययनासाठी वसंत पंचमी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. ही योग्य वेळ मानली जाते. त्यामुळे वसंत पंचमीच्या दिवशी मुलांना नवीन कौशल्य शिकण्यास प्रवृत्त करतात आणि त्यांना त्याचा आवडतं शिक्षण सुधारण्यासही प्रोत्साहित करावं. शिवाय मुलांना या दिवशी गाणी, चित्रकला किंवा नृत्य शिकायला प्रवृत्त करावं. ज्ञानबुद्धीसाठी प्रोत्साहन द्यावं. नवीन गोष्टी शिकण्याचे उत्सुकता यांच्यात निर्माण करावी. वसंत पंचमीला लहान मुलांना अक्षर अभ्यास करून घेतल्याने ते हुशार होतात असेही म्हणतात. त्यांचे बौद्धिक विकास होतो असेही मानले जाते. त्याचबरोबर वसंत पंचमीला लहान मुलांना प्रथम अन्नप्राशन करावयाचा विधी अर्थातच उष्टावण करण्याची परंपरा ही काही ठिकाणी आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही एक गोष्ट आवर्जून करावी, ती म्हणजे या दिवशी मुलांना कपडे घालून, नवीन कपडे घालून चौरंगावर लाल कापड अंथरून त्यावर मुलांना बसवून देवी सरस्वतीची आराधना करून चांदीच्या चमच्याने खीर खाऊ घालावी. मुलांच्या जिभेवर एम श्री किंवा ओम असे लिहावं किंवा तांदळाने भरलेल्या ताटात एम श्री किंवा ओम या तीनमधून कोणताही एक अक्षर लहान मुलांच्या त्यांच्या बोटाने लिहून घ्यावा. वसंत पंचमीला लहान मुलांकडून हा हे अक्षर अभ्यास करून घे घेतल्यास मुलं हुशार होतात असे सांगितले जाते. याचबरोबर रंगांची पाटी आणि पेन याचा देखील पूजन करावं. या दिवशी सरस्वती स्वरूपात पेन आणि पुस्तकाचे देखील पूजन करावं. यावेळी सरस्वती मूलमंत्र श्री ह्रीं सरस्वती स्वाहा या मंत्राचे देवीची आराधना करावी. अशा पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी पूजा करावी. याही व्यतिरिक्त उच्च शिक्षणात यश मिळवायचे असेल इच्छुक असणाऱ्या आपल्या मुलांच्या हातून ब्राह्मणांना वेदशास्त्राचे दान करावे. या उपायांनी मुलांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत होते. शिवाय बुद्धीची वाढ होते आणि शिक्षणाच्या मार्गावर यशस्वी वाटचाल होण्यास नक्कीच मदत मिळेल. तर मंडळी, आज आपण पंचमीच्या पवित्र दिवशी देवी सरस्वतीचे पूजन करावे आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आईने कोणतेही उपाय करावेत याची सविस्तर खाली माहिती दिली आहे. शिवाय पंचमी हा दिवस ज्ञान, बुद्धी आणि विद्येचा आहे, विकास साधनेचा आहे, अत्यंत शुभ दिवस मानला जातो. म्हणून या उपायांमुळे मुलांमध्ये आत्मविश्वास, शिक्षणात प्रगती आणि जीवनात अपार यश मिळवण्याचे मार्ग मोकळे होऊ शकतात. असे सांगितले जाते की आपल्या मुलांसाठी या दिवशी हे उपाय करून आपणही त्यांना मोठ्या यशाच्या वाटेवर नक्कीच घेऊन जाऊ शकतो. या दिवशी केलेले उपाय, केलेले संकल्प आणि केलेल्या प्रार्थना मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक ठरतात. असे सांगितले जाते, देवी सरस्वतीची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या मुलांवर राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.